अजिबात साबुदाणा न शिजवता हे पांढरे शुभ्र पापड इथं मी बनवलेले आहेत. तर यामध्ये मी बटाटा देखील वापरलेला आहे. तर साबुदाणा अजिबात न शिजवता साबुदाणा बटाटा पापड कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी शाबू रात्रभर भिजत घातलेली होती आणि बटाटे देखील उकडून घेतलेले आहेत. म्हणजे जेवढी तुम्ही शाबू घेणार आहात त्याच्या दुप्पट बटाटा घ्यायचा. जर अर्धा किलो शाबू असेल तर 1 किलो इथे बटाटा उकडून घ्यायचा. त्यानंतर या बटाट्याच्या सगळ्या मी साली काढून घेतलेले आहेत आणि आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही बटाट्याचे छोटे छोटे तुकडे केले तरी चालतील, पण जर बटाटा अशा पद्धतीने किसून जर घेतला तर मिक्सरला हा अगदी पटकन असा लगेच बारीक होऊन जातो. अशा पद्धतीने हा बटाटा किसून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी शाबू आणि थोडासा बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आणि थोडंसं यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि मिक्सरला अशा पद्धतीने आपण याची पेस्ट करून घ्यायची. पाणी थंड वापरायचं नाही, पाणी यामध्ये गरम घालून घ्यायचं आणि ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायची. आता अशा पद्धतीने इथं मी सगळा शाबू आणि बटाटा थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशा पद्धतीने इथं मी सगळं हे बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय हे याची कन्सिस्टन्सी की कशा पद्धतीने हे बारीक केलेलं आहे. आता इथं मी सगळा साबुदाणा आणि बटाटा आपला हा बारीक करून झालेला आहे. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे यामध्ये मी थोडं अजून पाणी घालून घेणार आहे. आता पाणी अजिबात थंड वापरायचं नाही, मिक्सरमध्ये बारीक करताना देखील पाणी गरम वापरायचं आणि यामध्ये सुद्धा पाणी हे गरमच घालून घ्यायचं. इथं मी पाणी घालून हे घेतलेलं आहे. आता पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकते, तुमची जेवढी शाबू बटाटा आहे त्यानुसार पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकेल. आता यामध्ये चवीनुसार आता मी इथं मीठ घालून घेणार आहे आणि त्यानंतर इथं मी 1 चमचा मिरचीची पेस्ट करून घालून घेतलेली आहे आणि थोडंसं एक अर्धा चमचा जिरे घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पापड बनवायला अगदी जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन हे अर्ध्या तासात पापड आपले घालून तयार होतात. अशा पद्धतीने ही याची पेस्ट मी एकसारखी ही बनवलेली आहे. तुम्ही बघू शकताय की याची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीने झालेली आहे. याच्यापेक्षा तुम्ही जास्त पातळ नका करू, कारण हे वाळल्यानंतर हे जास्तच पातळ होतात. आता अशा पद्धतीने आपण हे पापड घालून घेणार आहे. चमच्याने थोडे थोडे मिश्रण घेऊन चमच्यानेच अशा पद्धतीने थोडंसं पसरून घ्यायचं. जर याच्यापेक्षा देखील जर तुम्ही पापड जर पातळ घातला तर ते पापड तुटू शकतात, कारण हे खूप पातळ होतात. त्यामुळे एवढीच साईज तुम्ही थिकनेससाठी ठेवा. आणि अशा पद्धतीने इथं मी हे सगळे पापड घालून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे पापड किती छान असे झालेले आहेत. आणि याला मी एकच दिवस उन्हात वाळवले. तर एक दिवसात उन्हात वाळवल्यानंतरच बघू शकता की हे पापड किती पांढरे शुभ्र आणि पातळ हे पापड झालेले आहेत. आणि तेलात टाकल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट हा पापड फुललेला आहे आणि खायला देखील तेवढाच खुसखुशीत झालेला आहे. अजिबात हा पापड लालसर झालेला नाही किंवा शक्यतो कधी कधी बटाट्यामुळे पापड थोडा लालसर होतो, पण अजिबात हा पापड लालसर झालेला नाही. अगदी पांढरा शुभ्र आणि खुसखुशीत पापड झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी पांढरा हा पापड झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की साबुदाणा बटाटा पापड तयार करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.